अखिल मंडई मंडळ आणि लायन्स क्लब इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट 3234 D2 यांच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये 1450 नागरिकांनी विविध आरोग्य तपासण्या करत शिबिराचा लाभ घेतलाय. महिलांसाठी स्तन कर्करोग तपासणी देखील यावेळी करण्यात आली. शुक्रवार पेठेतील शारदा गजानन मंदिरा शेजारील पटांगणात शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन आरोग्य सेनेचे संस्थापक हृदयरोगतज्ञ डॉक्टर अभिजित वैद्य यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून लायन्स क्लबचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर विजय भंडारी, उपजिल्हाधिकारी मीनल कळसकर, अखिल मंडई मंडळाचे अध्यक्ष अण्णा थोरात, सचिव विश्वास भोर, अभय थोरात, श्याम खंडेलवाल, सूरज थोरात, आशिष थोरात, प्रणव मलभारे, नारायण चांदणे, पार्थ चव्हाण, तन्मय पारवे, संकेत तापकीर, चेतन वाघमारे, रोहित पवार, अजय झवेरी, दादा मोरे, अजय रुपनूर आदी उपस्थित होते. यावेळी स्तन कर्करोग तपासणी, डोळे तपासणी, चष्मा वाटप, नाक, कान, घसा, दात, त्वचारोग, हाडांची तपासणी करण्यात आली. शरद पवार आणि प्रतिभा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अभिजित वैद्य म्हणाले, देशापुढे आरोग्याचे अनेक प्रश्न आहेत. अनेक आजार असे आहेत जे लोकांना माहीत देखील नाहीत. यासाठी आम्ही सातत्याने लोकांना जागृत करण्याचा प्रयत्न करतो. लोकांनी देखील नियमित आरोग्य तपासणी करून घ्यायला हवी. विजय भंडारी म्हणाले, सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते आणि गणेशोत्सव मंडळ यांनी मिळून मिसळून काम केले तर समाजासाठी उपयुक्त असे उपक्रम राबवता येतात. अण्णा थोरात म्हणाले, मंडई परिसरात कष्टकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. कामाच्या निमित्ताने अनेक कष्टकरी या भागात येतात. शिबिराच्या माध्यमातून त्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. त्यामुळे काही आजार असतील तर निदान होऊन प्रतिबंधात्मक उपचार करण्यास मदत होईल, असंही त्यांनी सांगितलं.